गरमी एवढी आहे ना, अक्षरशः वाफा निघतात वाफा. असं वाटतं गाडी स्टार्ट केली ना तर तिथेच सोय. आपण आता लस्सी पितोय, लस्सी लस्सी ही बघा, टेस्ट करून सांगतो कशी आहे. गाढ आणि शुभ्र अशी आहे ना, एवढं मस्त वाटतं ना, थंडगार. APMC मार्केटला याल ना तर फ्रूट मार्केटला गेटच्याच बाजूला एक दुकान आहे, तर एकदा लस्सी नक्की ट्राय करा. येतात. आतापर्यंत मला एवढंच माहिती होतं की देवगडचे हापूस येतात, रत्नागिरीचे हापूस येतात. आता वाशी मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा तुम्हाला कळतं, अलिबागवरनं पण आंबा येतो, गुजरातवरनं पण येतो, मुरुड जंजिरावरनं पण आंबा येतो, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश ह्या राज्यातून पण आंबे येतात. आणि तुम्हाला ते फळ अजिबात कळणार नाही की हापूस कोणता हापूस आलेला आहे. मित्रांनो, टोटल 8 डझन आंबे घेतलेत आपण आणि 2 मजदूर आणलेले आपण आपल्यासोबत. एक शंतनूला घेऊन आले आणि एक दीपक पाटीलला. 2 हट्टेकट्टे मजदूर घेऊन आले आणि आपण बऱ्यापैकी आंबे आता घरी घेऊन चाललोय. गुड आफ्टरनून मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत फळांचा राजा म्हणजे हापूस. हापूस आंब्यासाठी आपण आज आलेलो आहोत APMC Vashi मार्केटला. आता मी जिथे उभा आहे हे आहे वाशीचं फ्रूट मार्केट. इकडे सगळ्या प्रकारची फळं आपल्याला अवेलेबल आहेत, ते पण होलसेल रेटमध्ये. तर आज आपण फक्त खास जे आलेले आहोत ते APMC मार्केटमध्ये फळं घेण्यासाठी, ते पण म्हणजे फळांचा राजा आंबा यासाठी. चला तर मित्रांनो बघूया आज इकडे APMC मार्केटमध्ये आंब्याचे रेट काय आहेत ते. आणि हा जो व्हिडिओ आहे स्पेशली मी एका स्पेशल सबस्क्रायबरसाठी बनवतोय, तर मी एक्सेप्ट करतो की त्या सबस्क्रायबरने ह्या व्हिडिओला कमेंट नक्की करावी. स्पेशली मी हा व्हिडिओ एका सबस्क्रायबरसाठी बनवतोय. चला तर मित्रांनो बघूया आज ह्या APMC मार्केटमध्ये आंब्याचे काय रेट आहेत ते. मित्रांनो एंट्री केली आहे आपण समोरच, मी जिथून तुम्हाला व्हिडिओ केला तिथून पहिल्या ह्याच्यामधून एंट्री केली आहे आणि समोरच आपल्याला आंब्याच्या पेट्या भेटल्या आहेत. तर इथूनच सुरुवात करूया आपण, आंब्यांचे रेट काय आहेत आणि कसल्या प्रकारचे आंबे आहेत ते बघूया. तर पहिल्यापासून इथूनच सुरुवात करूया. हे बघा इथे बोलले दादा कैसे है, थोड़ा बताओगे क्या? अरे तुम तो बता दोगे ना, रेट नहीं मालूम. 2400-2500ची ही रेट पेटी आहे. पुढे बघूया, ज्याचे आंबे आहेत तो अवेलेबल नाही आहे. पूर्ण दोन्ही बाजूला आंब्यांचे रास लागलेली आहे आणि आंब्यांबरोबर वेगवेगळ्या प्रकारची फळं पण इकडे अवेलेबल आहेत. अशी एक्सपोर्ट प्रकारची जी पॅकिंग केली जाते ती इथे केलेली आहे. काय फळ आहे?
पेरू. पेरू आहे, पेरू पेरू पेरू.
पेरू आहे. बघा कशा प्रकारे पॅक केलेला आहे. एक्सपोर्ट जसा प्रत्येक फळ आहे ना एक्सपोर्ट केला जातो, त्याला फळाला काही दगाफटका होऊ नये म्हणून याच्यावर कव्हरिंग बघा कशा प्रकारे केलेली आहे. पूर्णच्या पूर्ण ट्रे भरलेला आहे. इथे आंबे आहेत, तिथे वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत, तिकडे कलिंगड आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मित्रांनो आंबे आणि फक्त आंबेच आपण बघणार आहोत. हे बघा इकडे पूर्ण कच्चे आंबे. हे जे आंबे आहेत ना, जवळजवळ महिनाभर तुम्ही पिकवून तुमच्याकडे घेऊन खाऊ शकता, अशा ह्या स्टेटसमध्ये आहेत हे. इकडे पूर्णपणे ठेवलेले आहेत. मित्रांनो हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आंबे इथे.
ये थोड़ा यूट्यूब वाले वो थोड़ा रेट बता देना.
बोल कैसे आहे हे? 1800 का हापूस, alphonso हापूस 1800 रुपये 1.5 डझन. 1.5 डझन हा जो फळ आहे ना, हे छोटा आहे जरासं, पण 1.5 डझन 1800 रुपये. और ये दो जो पेटी रखा है,
4.5 डजन है, वो 6 डजन 7 डजन है.
ये 7 डझन है पूरा. कितना रहेगा? हे पूर्ण पेटी 7 डझनची आहे, 1800 रुपये. और ये पेटी 2200 रुपये.
इसका आएगा 2200.
ये कितना डझन है?
ये रत्नागिरी का है, 4.5 डजन है.
ये कितना डझन है? हा 4.5 डझन आहे, 1800 रुपये. हा आंबा जरा मोठा आहे आणि हा रत्नागिरीचं फळ आहे. हे हापूस छोड के और कौन सा है?
आपको छोड़ के नहीं है.
हापूस पुरा हापूस ही आहे. मित्रांनो याच्याकडे पूर्ण हापूसच आंबे आहेत यांच्याकडे. जे आहेत रत्नागिरी, देवगड या दोन प्रकारचे आंबे इकडे आहेत. तुम्ही याल, जसं फळ मोठं आहे किंवा छोटं आहे, छोटं फळ आहे तर जरा जास्त डझन घेऊन तुम्हाला कमी त्याच रेटमध्ये 1000-1800 पर्यंत आहे. रत्नागिरीचं एक मोठं फळ भेटलं आहे मला, ते थोडं मोठं आहे, 4.5 डझन, ते पण 1800-2000 पर्यंत. ठीक आहे, thanks.
लय डाऊन झाले म्हणून पाहिजे का?
संतोष, आडनाव काय म्हणालात आपलं?
वाडेकर, वाडेकर.
संतोष वाडेकर आपल्याला भेटले आहेत. त्यांचं इकडे आंब्यांचं दुकान आहे आणि ते समोरून आपल्याला माहिती देण्यासाठी आलो आहे. तर APMC मार्केटबद्दल थोडीशी माहिती द्याल का? म्हणजे मार्केट किती वाजता चालू होतं? सर दादा देतील का?
सगळं बसा, जावा तिथे.
दादा नमस्कार, माझं नाव हरेश बाणे, माझा HB Sunday हा यूट्यूब चॅनल आहे. वाशी मार्केटमध्ये मी एकदा दोनदा आलो आहे. आज स्पेशली फक्त आंबा कॅच करण्यासाठी आलेलो आहे. फळांचा राजा आंबा, मी पण कोकणातून आहे, तर हापूस आंबा फळांचा राजा तो कॅच करण्यासाठी आलो आहे. तर थोडीशी माहिती आपल्याकडून भेटली तर बरं होईल.
काय माहिती?
APMC market कधी किती ते किती चालतं, कोणत्या कोणत्या प्रकारचे फळं भेटतात, कोणत्या कोणत्या अजून भाजीपाला मार्केट आहे, मसाला मार्केट आहे, तर कसं काय थोडीफार माहिती आपल्याकडून भेटेल.
आंबा सीझन सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत चालू असतं. कोकणातून सगळ्या तालुक्यामधून आंबा येतो. म्हणजे ते अलिबाग असेल, अलिबागपासून सावंतवाडीपर्यंत, अलिबागहून येतो, महाडहून येतो, सगळीकडे राजापूर, रत्नागिरी, देवगड, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, मालवण, सगळ्या पंचक्रोशीतून आंबा येतो मुंबई APMC मार्केटमध्ये.
आणि क्रॉप चांगला आहे यावर्षी. आता रेट डाऊन झालेत कारण बंपर क्रॉप आहे. सगळ्या म्हणजे साऊथकडनं माल भरपूर आला आहे, गुजरातचा माल चालू झालेला आहे.
गुजरातून. दादांनी खूप चांगली माहिती सांगितली मित्रांनो आपल्याला. मार्केट जे आहे ते सकाळी 4-5 वाजल्यापासून चालू असतं आणि जो माल आहे अलिबाग, गुजरात, फक्त आपल्या महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण परराज्यातून पण आता आपल्याला आंबा इकडे येतोय आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू.
कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू
आणि आजच्या डेटला यावर्षी झालं असं आहे की माल भरपूर आला आहे, बरोबर, आणि प्रचंड माल मार्केटमध्ये उतरला आहे.
प्रचंड
त्यामुळे आंब्यांचे रेट जे आहेत ना ते खूप खूप डाऊन आहेत.
डाऊन आहे,
ज्या इतर वर्षींच्या कम्पॅरिझनमध्ये आंब्यांचे रेट खूप डाऊन आहे, खूप डाऊन आहे.
खूप डाऊन आहे.
तर मित्रांनो खरं जर नक्कीच तुम्ही इकडे येताय वाशी मार्केटला, जर इथे येताय, दादांचा गाला नंबर काय दादा आपला?
J491492.
दादांचा गाला नंबर आहे J491492 G2 265. जसं तुम्ही मेन मार्केटमध्ये आंब्यांच्या फ्रूट मार्केटमध्ये एंट्री करताय तर ह्या गाळ्या नंबरला तुम्ही व्हिजिट करू शकता. दादांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली आहे. तर तुम्हाला कधी इकडे आंबे घ्यायला यायचे तर दादांच्या नक्कीच शॉपला, दुकानावर व्हिजिट करू शकता.
दुकानावरती या.
Thank you दादा. चला तर मित्रांनो पुढे बघूया अजून काय काय रेट आहेत. हा बघा मित्रांनो, हा देवगडचा हापूस आहे. दादा आपल्याला सांगतायत कसं आहे,
हे आता 1000-1200 रुपये रेट होते.
1000 ते 1200 रुपये. किती असेल, किती डझन आहे?
5 डझन.
5 डझन आंबा आहे. किती दिवसात पिकेल साधारण?
4 दिवस लागते.
4 ते 5 दिवस लागतील साधारण हे फळ पिकण्यासाठी. कच्चं काढलं आहे झाडावरनं. तुम्हाला जर घरी नेऊन पिकवायचं असेल तर हा उत्तम फळ आहे. ह्या ज्या स्टेटसमध्ये आहे हे उत्तम फळ आहे की तुम्ही 4 ते 5 दिवसांनी एक एक करून पिकवू शकता. जनरली कसं होतं ना, जनरली कसं होतं मित्रांनो, तुम्ही पूर्ण पिकलेले आंबे जर 5 ते 6 डझन घेताय तर स्टार्टिंगचे 1 ते 2 दिवस तुम्ही खाऊ शकता फळ. नंतर जे राहिलेलं आहे ते फळ हळूहळू हळूहळू पिकतंय, ते जास्त पिकत जातं आहे, मग ते तुम्हाला खाता येत नाही. त्यामुळे तुम्ही सध्या तर थोडंसं फळ जे कच्चं असेल ना तेव्हा घ्या, परचेस करा. ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त कोणता आंबा आहे का? हा देवगडचा, रत्नागिरी वगैरे तुम्ही ठेवता का?
देवगड आहे, अलिबाग आहे. आता हा अलिबागचा
हा मुरुड जिंजिरा 6 डझन.
हा बघा मित्रांनो, हा मुरुड जंजिराचा आंबा आहे, अलिबागवरून आलेला आहे.
याचे क्वालिटी आता ही आता नवीन चालू आहे, तर हे जुनं झालेली आहे.
हा
तर याचे सुरुवातीला 5000, 6000, 7000 बाजार होते. आता त्याची लेवल खाली आलेली आहे, एकदम डाऊन झालेली आहे.
थोडी डाऊन झाले, जास्त माल आला आहे मार्केट. हा
म्हणजे नाही, म्हणजे लास्ट मोमेंटला माल आलेला आहे.
ओके,
तर त्याचे म्हणजे ते खराब साखे होतात ना, त्याचे रेट 1000, 1100, 1200, 700, 800 रुपये.
थोडे थोडे कमी होत आले.
हे मुरुड जंजिराचे माल आता सुरुवात आहे, ते आता सुरुवात ओपनिंग झालेली, त्याचे बाजार 2000, 1800, 1500 असे बाजार चालू आहे.
ह्याच्यात आणि ह्याच्यात जर मला हा पण हापूसच आहे ना, म्हणजे फळ तेच आहे, हापूस आहे.
हा तो पण हापूस आहे, हा लक्षात. हा पहिला सुरुवातीचा हापूस आहे, हा नंतरचा हापूस आहे. याच्यानंतर ही 2 महिन्याने हापूस चालू होतो.
अच्छा, मित्रांनो, फार छान माहिती सांगितली आहे. आपला जो कोकणातून जो आंबा येतो ना तो सीझनमध्ये थोडा पुढे येतो महिन्याला, आणि अलिबाग वगैरे जंजिरावरनं जो माल येतो आंब्यांचा, हापूस आंब्यांचा माल, तो एक 2-4 आठवड्यानंतर म्हणजे महिन्याभरानंतर मार्केटमध्ये यायला सुरुवात होते.
1.5 महिन्यानंतर मार्केटला येतो.
आता दोन्ही फळांमध्ये जर मला फरक कळायचा असेल, आता नॉर्मल तुम्ही धंदा करता तुम्हाला माहिती आहे, आता आम्ही धंदा नाही करत, तर तुम्हाला फरक फळांमध्ये कळायचा असेल तर काय प्रेक्षकांना कसं कळेल?
हा, तर काय आता ही म्हणजे या फळामध्ये हा देशी झालेला माल, हा आता सुरुवातीला आला माल येतो, म्हणजे आता हे नवीनच नवीन माल लगेच समजतो का हा नवीन आहे, हा म्हणजे पुढे चालणार आहे एक महिना अशा प्रकारे.
हां, बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये येताय ना तर कोणतरी जाणकार व्यक्ती घेऊन या, किंवा ह्या मार्केटमध्ये तुमचा कोण ओळखीचा असेल ज्याला थोडीफार फळाबद्दल माहिती असेल त्याच्याकडूनच शक्यतो तुम्ही माल घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की तो कोण आहे. आता दादांनी आपल्याला फार छान माहिती सांगितली आहे की जो फळ आहे ना कसं ओळखायचं, काय ओळखायचं, कशी त्याची हे करायची प्रत त्याची काय आहे ती सांगितलेली आहे. Thank you दादा. म्हणलं मित्रांनो, मार्केटमधून थोडंसं बाहेर आलो, पुन्हा एकदा आपल्याला आपला मित्र भेटला. मित्र, आपलं नाव?
गौरव सावंत,
गौरव सावंत, आपला कोकणातला, देवगड, सिंधुदुर्ग, मी निमतवाडीचा आहे.
देवगड. हा, आमचं वळवंडे शिरगाव.
हा, शिरगावचा. शिरगावचा मी पण. मित्रांनो हे बघा, दुनिया गोल आहे, बघताय का कुठून कुठे आलंय आणि कुठे ओळख झाली वाशी मार्केट. मी पण शिरगावचा आहे, निमतवाडीचा आहे. काय म्हणतो मग, काय आहे तुझं हे लॉरीचं?
आंबे घेऊन आलेलो.
अच्छा, म्हणजे तू आपल्या गावातून आंबे घेऊन इकडे आले. मित्रांनो, आपलंच हे कोकणातून गावातून आंबे घेऊन आले, थोडी माहिती देशील म्हणजे कसं काय?
आमची सर्व्हिस आहे स्वयंभू आंबा सर्व्हिस म्हणून.
हां,
तर आम्ही पेट्या तिकडनं कलेक्ट करतो आणि इकडे आणतो असं आहे.
ओके, म्हणजे तू फक्त सर्व्हिस द्यायचं का आहे?
सर्व्हिस देतो.
मित्रांनो, आपल्या गावातून कोकणातून ना फक्त आपला मित्र आहे, सर्व्हिस द्यायचा. तिकडचे जे लोकल जे आंबे आहेत ना ते वाशी मार्केटपर्यंत पोहोचण्याचं काम जे आहेत ना ते इथे करतो. तर नॉर्मली जर आपण तिकडून आपल्याला कोणाला जर आपल्याला मागवायचे असतील पेट्या तर?
तर आम्ही ते सप्लाय पण करतो आणि आम्ही स्वतः शेतकरी पण आहोत.
अच्छा, स्वतः एखादी पेटी वगैरे अशी समज फक्त फोन करून हे करायचं असेल तर तरी पण साधारण आता काय रेट चालू आहेत आपले?
हां, जर ऑर्डरप्रमाणे. हां. हां, आता आपल्याकडे 2500 रुपये पेटी आहे 5 डझन.
5 डझनचे 2500 रुपये डझन आंबा आहे साधारण एवढा असेल.
230 ग्रॅम, 240, 250 ग्रॅमचे फळ आहे. 5 डझन.
जवळजवळ ना 5 डझनची पेटी आहे आपल्याकडे 2500 रुपयापर्यंत. आता हे सांगतोय मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर ह्या ह्याच्यामध्ये शेअर करतो, तरी पण तू सांगशील तर बरं होईल. कॉन्टॅक्ट नंबर जर कोणाला घ्यायचा असेल डायरेक्टली तर.
8975244735.
मित्रांनो, हा नंबर मी स्क्रीनवर पण तुम्हाला इकडे शेअर करेन. मी जर तुम्हाला डायरेक्ट जरी ह्यांच्याकडून जर कॉन्टॅक्ट करायचा असेल ना, कारण की APMC मार्केटमध्ये याल ना तुम्हाला फळ जेन्युअन जे आहे तुम्हाला कळणार नाही. इवन मी पण कोकणातला आहे, मला कळत नाही फळ जेन्युअन जे फळ कोणते आहे, कारण की कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू ह्या राज्यातून इवन गुजरातमधून पण आपलं फळ हे पिकवलं जातं आणि येते, पण देवगडचा जो खरा हापूस आहे ना तो कळणार नाही आपल्याला.
आता आम्ही कर्नाटकचा आंबा घेऊन आता कर्नाटकचा आंबा आम्ही महाडला घेऊन चाललो विकायला.
ओके मित्रांनो, हे बघा आता हा सांगतोय, खरोखर तुम्हाला जर माहिती आहे बघा, कर्नाटकचा आंबा आहे जो महाडला विकायला घेऊन जातोय. आपल्या कोकणात तिकडे कर्नाटकचा आंबा विकला जातोय का, तर आपल्याला ते फळ कळणार नाही आहे ॲक्च्युली कोणतं आहे. तर डायरेक्ट हां, फक्त सप्लाय करायचं हे आहे.
तो देवगड हापूस म्हणून सप्लाय करतो.
तरी पण जर तुम्हाला कधी जेन्युअन जर फळ हवं असेल तर मी हा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करतो, नक्कीच ऑर्डर करा. Thank you, thank you दादा, भेटला. चला, HB Sunday.
नाव काय दादा बोलला?
Bye, thanks. ए मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला नवीन काहीतरी भेटलंय. हे फळ तुम्हाला माहिती आहे का? मला नाही माहिती काय फळ आहे. काय फळ आहे मित्रा? दीपकला माहिती आहे का? अवकाडो. फळाचं नावच अँटिक आहे. क्या नाम है इसका? बाय. अवकाडो या फळाचं नाव आहे मित्रांनो. याच्याबद्दल अधिक माहिती काय भेटते का मार्केटमध्ये बघूया, तोपर्यंत आपण पुढे जाऊया. हे बघा, इथे बॉक्सवरच लिहिलेलं आहे अवकाडो. हे बघा, हे बघा, अवकाडो फ्रेश. मित्रांनो, कलिंगड 20 रुपये किलो. अननस भेटले काय? क्या भाव आहे अननस? 300 रुपया, 300 रुपये डझन अननस, 300 रुपये डझन. मित्रांनो, हे बघा काय पपया दिसत आहेत, सगळे पपयाच पपया भरल्या आहेत. कैसे आहे दोस्त? 20 रुपये किलो पपया, 20 रुपये किलो. मार्केटमध्ये ना तुम्ही कोणतं पण फळ घेता ना इकडे आंब्यांच्या व्यतिरिक्त, तर तुम्हाला किलोच्या भावानेच भेटणार आहे. आज गाईड म्हणून ना आपल्याकडे शंतनू बर्गे भेटलाय, पण आंबे सोडून बाकी सगळी फळं दाखवून झालंय. आंबे काय अजून भेटेना झाले. शंतनू, आंबे
आंबे
दिसतील, आंबे दिसतील. आंबे सोडून पपया झाले, ते कलिंगड झाले, अजून काय डाळिंब झालं, रसमलाई, अवकाडो आयला ते कोणतं फळ भेटत नाही ते अवकाडो दाखवलंय, पण आंबे दाखवेना झालंय.
मस्कमेलन, अवोकाडो.
गरमी एवढी आहे ना, अक्षरशः वाफा निघतात वाफा. असं वाटतं गाडी स्टार्ट केली ना तर तिथेच होईल. म्हणून आपण छोटासा ब्रेक घेतलाय मित्रांनो. गेटच्या बाजूला लस्सीचं दुकान आहे आणि खूप फेमस आहे. गर्दी खूप जास्त झाली आहे बघा, इकडे बघू शकता आता. तर आपण आता लस्सी पितोय. लस्सी लस्सी ही बघा, टेस्ट करून सांगतो कशी आहे. जाड आणि शुभ्र अशी आहे ना, एवढं मस्त वाटतं ना, थंडगार. APMC मार्केटला याल ना, तर फ्रूट मार्केटला गेटच्याच बाजूला हे दुकान आहे, तर एकदा लस्सी नक्की ट्राय करा. दीपक, कशी वाटली तुला शंतनू?
नक्की पाहिजे आलं होतं.
नक्की पिया, मस्त आहे, एक नंबर लस्सी, एक नंबर. आलात की नक्की ट्राय करा. आणि लस्सी पिऊन झाल्यावर एक गोष्ट मी करतोय ती तुम्ही पण करा. आणि इकडच्या सगळ्यांना विनंती आहे मित्र, हे बघा लस्सी पिऊन झाली आहे, हा ग्लास आहे ना एक, मी जे करतोय ते तुम्ही पण करा, प्रत्येकाकडून अपेक्षा आहे. ह्याच्यात टाका. हा जो डब्बा इकडे ठेवलाय ना हा ह्याच्यासाठीच दिलाय, उगाच नको ते इकडे तिकडे टाकू नका. आपली हुशारी आहे ना इकडे रस्त्यावर टाकू नका. मित्रांनो हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. हा तोतापुरी आहे,
अहो हे दाखवा, हे आंबे चांगले बघा, हे बघा, हे बघा,
हे बघा हापूसच आहे ना आपण,
हापूस, हापूस रत्नागिरी, देवगड, हे देवगड बघा, हे देवगड,
हा रत्नागिरी हापूस, हा देवगड हापूस. आणि याच्यामध्ये अजून वेगळ्या मुरुड जंजिरा, अलिबाग, कर्नाटक, तमिळनाडू.
हा हे बघा मुरुड जंजिरा, हे बघा, हे मुरुड जंजिरा आहे बघा, हे बघा मुरुड जंजिरा,
हा बघा हा मुरुड जंजिरा.
मुरुड जंजिरा,
आता हे कसं आहे ना मित्रांनो, आता थोडीफार मी पण आता नावं मला आताच कळाले की एवढ्या प्रकारचे आंबे हापूसचे येतात.
हापूसचे भरपूर जाती,
आतापर्यंत मला एवढंच माहिती होतं की देवगडचे हापूस येतात, रत्नागिरीचे हापूस येतात. आता वाशी मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा तुम्हाला कळतं, अलिबागवरनं पण आंबा येतो, गुजरातवरनं पण येतो, मुरुड जंजिरावरनं पण आंबा येतो, कर्नाटक,
मुरुड जंजिरा तो
आंध्रा,
तमिळनाडू, आंध्र प्रदेश ह्या राज्यातून पण आंबे येतात.
केरला, केरलाहून गेलो.
आणि तुम्हाला ते फळ अजिबात कळणार नाही की हापूस कोणता हापूस आलेला आहे.
फक्त इथं यायचं 304 मध्ये, मग हापूसची जात तुम्हाला कळणार. हा ओरिजिनल जी म्हणजे जी 304,
304 जी 300 जे 304 मध्ये तुम्ही जी जी 304 गाळा नंबर 304 किरण जाधव यांच्या जाधव, तुम्ही इकडे याल ना तरच तुम्हाला हे स्वतः समोरून जे
जी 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 300, किरण जाधव, जाधव जाधव, हा. आणि मालाची गॅरंटी, एक दाणा खराब निघणार नाही.
मालाची गॅरंटी. आणि हा, आणि जर तुम्ही जर लोकल रस्त्यावरनं वगैरे घेताय, आज घेताय उद्या तुम्हाला तो माणूस भेटणार नाही.
हा मग ते डुप्लिकेट अर्धा फेकून <laughs> इथे दुकानावर, दुकानावर आहे.
100 रुपये तुम्ही कमी खर्च घ्याल, पण दुकानावर गेला दुकान कुठे पण जाणार नाहीये, बरोबर?
हा हा मी कुठे जाणार नाही तो.
माणूस कुठे जाणार नाहीये.
आता फिरवून दाखव दुकान भरलं किती आहे ते.
हा, आता दुकान बघा पूर्ण किती भरलेलं आहे.
हे बघा पूर्ण माल बघा, इकडे बघा.
आता मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण पण ओळखीवर आलेलो आहोत, मुद्दामून आपण ओळखीवर आलेलो आहोत, कारण की आपल्याला जेन्युअन फळ घेऊन जायचं आहे, बरोबर?
हो गॅरंटेड, गॅरंटेड, गॅरंटी.
कारण की जे सामान आपण विकत घेतोय, एरवी तुम्ही फ्लिपकार्टवर जेव्हा घेता ना 4 वेळा रिव्ह्यू करता त्याचं, ते पण रिटर्न करता, पण ते काही उपयोग नाही.
ते काय कामाचं नाही.
आणि रोडवर तर अजिबात घेऊ नका,
आपल्याकडं ओरिजिनल माल, ओरिजिनल मालची गॅरंटी, एक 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 पीस तुमचा खराब होणार नाही. पुढे जेवढे तुम्ही 3000 रुपये देणार ना, 2500, 2000, 3000, 1500 जे काय आम्हाला देणार त्याचे एक एक तुम्हाला एक एक फळ एकदम छान मिळणार. असं नाही की ते डुप्लिकेट माल नाही.
बरोबर? डुप्लिकेट माल भेटणार नाही, कारण की फळाच्या आतलं तुम्हाला कळणार नाही ना मित्रांनो. आतमध्ये फळ कसं आहे, वरून फळ तुम्हाला चांगलं दिसतंय पण आतमध्ये कसं दिसतंय कळणार नाही,
फक्त फुटपाटला घेऊ नका, मार्केटला या, चांगला माल न्यायचा तर.
बरोबर? दादांनी फार खूपच छान माहिती दिली आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया, अजून दादांचं पूर्ण मार्केट भरलेलं आहे.
हा साधारण पिकायला झालेलं आहे हे फळ. हे कोणतं आहे?
हे पण रत्नागिरी.
रत्नागिरीचं फळ आहे. किती पेटी असेल? किती डझन आहे?
हे दोन दोन डझनचे बॉक्स.
2 डझन असेल. कसं आहे 2 डझन पेटी?
हे 1000 रुपयाला दोन डझन.
1000 रुपये 2 डझन आहे. प्रत्येक जे फळ आहे ना ते तुम्हाला खराब होणार नाही याची पूर्ण गॅरंटी आपली. दादांनी शब्द दिला आपल्याला.
तुम्ही जरा थोडा कलर आहे आणि तुम्ही खायला सुरुवात केली तर थोडा आंबट. आंब्याचं शास्त्र जे 9व्या 10व्या दिवसाशिवाय तो व्यवस्थित तयार होतो. या 4-5 तारखेला तुम्हाला खायला योग्य होईल, पण त्याच्या आधी तुम्ही खाऊ शकता.
हॅलो फॅमिली, सध्या आम्ही 4-5 पेट्या इथून घेतलेल्या आहेत.
थांब थांब,
आणि यातली एक पेटी ही मी घेतोय, बाकीच्या शांतनू घेतोय. खूप छान आंबे आहेत.
तर थोडे रेट सांगाल काय? कसं आहे?
हे 5 डझन आहे, 2000.
5 डझन 2000 रुपये. कुठला आंबा आहे हा? हा आंबा कुठला आहे? हा रत्नागिरीचा आंबा आहे. हा रत्नागिरी. आणि बाकी हे
हे अलिबाग.
हा अलिबागचा आहे का? हा कसा आहे?
हे 2.5 डझन आहे, 500 रुपये.
2.5 डझन. 2.5 डझन 500. हा अलिबागचा आंबा आहे. आणि हा
देवगड.
हे बघा मित्रांनो, हे देवगडचे आहेत. हा कसा? 6 डझन. हा बघा, हा 6 डझन आंबा आहे, 1600 रुपये. हा आपल्या कोकणातला आहे, देवगडचा आहे. ते रत्नागिरीचे आहेत, हे अलिबागचे आहेत. हा साईज बघाल ना तर आपली जेवढी छोटी लहान येते ना तशी आहे. आणि अलिबागचं जर ओळखायचं तर थोडा त्याच्यापेक्षा फळ लहान आहे. आणि रत्नागिरीचं बघाल तर फळ थोडं मोठं आहे. बरोबर बोललो ना? Thank you. मित्रांनो, चिकूचे बॉक्स पण आपल्याला भेटले. चिकू पण इकडे भेटले. दादा कैसा चिकू? मालिक गया तो चलो चीकू भी लेके जाओ क्या? तो मालिक नहीं है चीकू का कोई. मित्रांनो, एक गोष्ट कळाली, चिकू का कोई मालिक नहीं होता. मित्रांनो, अशा प्रकारे इकडे आंबे पूर्णच्या पूर्ण रास पडले आहे. आणि आपली पॅकिंग बघा कशी केली जाते. फळाला कोणताही दगाफटका होऊ नये म्हणून ही पॅकिंगसाठी आहे बघा, अशा प्रकारचा भुसा भरून फळाला कोणता पण दगाफटका नाही होऊ म्हणून एक्सपोर्ट प्रकारे कसा माल चढवला जाते. आणि कोऑर्डिनेशन बघा कसं चालू आहे. एक जण तिकडे, दोघं तिघं तिथे आंबे भरतायत, त्या पेट्या इथे चढवल्या जातात, तो पुढे तिकडे वजन आणि पॅकिंग करून पुढे तिकडे ठेवले जातात ट्रकात अपलोड करण्यासाठी. मित्रांनो, ही मशीन बघा कशा प्रकारची पॅकिंग केली जाते आंब्यांच्या पेटीची.
उधर से जा, उधर से.
ऑटोमॅटिक फक्त स्ट्रीप फिरवायची आहे आणि पॅकिंग, एक एक पेटी अशी कर प्रकारे स्वतःच मशीन खुद ही कट कर रहा है क्या? हे बघा, फक्त पेट्या ठेवल्या त्याच्यावर, बरोबर त्या जिथे मार्किंग आहे तिथे पेटी ठेवायची आहे, ती पट्टी फिरवायची आहे आणि मशीन ऑटो क्लोज करते.
मुझे कुछ नहीं करना है.
डिजिटल इंडिया झाली आहे, मोदी हर हर मोदी. हे बघा मित्रांनो, हा जो चाललाय ना आंबा, हा दुबईला चाललाय. ही जी पॅकिंग केली जाते ना एक्सपोर्ट, हा आंबा दुबईला चाललाय.
बघा तिथं तिथं गेलं ना तुम्हाला 1000 रुपयात पेटी मिळेल, पण अर्धा फेकायचा. बाकी इथं बी दुकान आहे इकडे तिकडे, पण त्याचंच आम्ही काय सांगितलं, ते लोक सर्व दुसरा माल घेतो. हे नंबर 1 माल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बघायचं नाही. ही एक घ्या आणि ही एक घ्या, दो पेटी भर देऊन भाऊ भाव बोला, तुम्हाला आम्हाला परत देऊ आम्ही, आहे की नाही? तुम्ही भाव बोला, असं काही नाही, असं नाही तुम्ही तुम्हाला म्हणतो माझ्या भावात घ्या. हां हां, 1900 रुपये द्या, दे 2 पेटी भर दे शेटजी. मग काय द्या तुम्ही बोला, तुम्ही बोला. हां बरं 1800 द्या, चला चला, 1500 खरेदी, 1600 खरेदी, 1600 द्या, चला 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 जा, आमचा तुम्ही नाव काढा, चला हे घ्या 2 पेटी दे रे, ए 2 पेटी दे, दुकान नंबर दे रे, माझं कार्ड घेऊन जा, टेन्शन ना घेऊ. हा नंबर आहे 304, 304. हा हा हे काय मीडियावाले आहे ना इथं, ते बघा हे आमचे पाटील साहेब, पाटील.
नमस्कार
हा यांच्याकडे सर्व माल येतोय, सर्व म्हणजे कुठल्या कुठल्या लाईनीत सांगा तुम्ही. शेठ इकडे तुम्हाला कळणार झालं, खाली कसं दाखव ते दाखवा, म्हणजे सांगायचं मतलब कसं आहे,
ते ज्यादा
कोणी कोण दाखवत नाही, आम्ही सर्व दाखवतो, तुम्ही म्हणजे तसं आम्ही दाखवू, आहे का नाही? हां हां, आमची ॲड करा 304 दुकान नंबर जाधव, बघा आहे का? अरे हा आपला नंबर घेऊन जा हो शेठ, हो दादा आपला नंबर घेऊन जा.
कार्डच द्या ना तुमचं.
हा नाही.
मित्रांनो, टोटल 8 डझन आंबे घेतलेत आपण आणि 2 मजदूर आणलेले आपण आपल्यासोबत. एक शंतनूला घेऊन आले आणि एक दीपक पाटीलला, 2 हट्टेकट्टे मजदूर घेऊन आले आणि आपण बऱ्यापैकी आंबे आता घरी घेऊन चाललो आहे. आणि मित्रांनो, आता तुमच्या माहितीसाठी तुम्हाला एक 2 चांगल्या नोट्स देतो. जर आंबे तुम्हाला इकडे घ्यायचे असेल ना तर ओळखीच्याच माणसाकडून घ्या. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला विश्वास नसेल ना तर कमी स्टार्टिंगला तुम्ही कमी 1 डझन वगैरे घेऊन तुम्ही ट्राय करा आधी. आंबे जर व्यवस्थित निघाले, मार्केट कुठे जात नाही आहे, तर जेवढे कमी क्वांटिटीमध्ये असेल ना तर आधी कमी क्वांटिटीमध्ये घेऊन बघा. आणि आता दुसरी गोष्ट आली इकडे यायचं कसं, तर शंतनू आता आपल्याला सांगेल इकडे यायचं कसं.
ते यायला तुम्हाला सानपाडा स्टेशन आणि तुर्भे स्टेशन जवळ पडेल. आल्यानंतर तुम्हाला रिक्षाच करावी लागेल, कारण की वॉकिंग डिस्टन्स उन्हाळ्यात कव्हर करू नका असं माझं मत आहे.
आणि ओके, शंतनू, जर इकडे यायचं तर जवळचं स्टेशन जसं शंतनू सांगतोय तुर्भे किंवा वाशी सानपाडा इकडे जर जवळच आहे.
आणि पुढे अजून सानपाडा.
आणि वॉकेबल नाही आहे तुम्हाला इकडे शेअर ऑटो किंवा असं पर्सनल ज्या प्रिफर करा की पर्सनल व्हेकलने या. आतमध्ये तुम्हाला पर्सनल व्हेकल अलाउड आहे, आतमध्ये कुठेही तुम्ही पार्क करू शकता. चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण इकडे संपवतोय. आपले मजदूर पण थकलेत आपले आंबे घेऊन. आजचा व्हिडिओ इकडे संपवतोय. आणि आजचा व्हिडिओ आपण ज्या माणसासाठी बनवला आहे, आशा करतो की हा व्हिडिओ तो माणूस पूर्ण व्हिडिओ बघेल आणि कमेंट करेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या रविवारी कुठेतरी नवीन ठिकाणी. बाय.